आम्ही ऐकले दादा, एक कोटीपेक्षा जास्त पिस्टनला मागणी आली होती.
हो, मागणी आली, पण आपण त्याची कधी किंमत केली नाही, कारण आपल्याला त्याची किंमत करायचीच नाही.
कधीतरी एकदा पिस्टन मुंबईमध्ये पळताना दिसेल का आम्हाला बिनजोडला?
शंभर टक्के दिसणार. काय लोकांचं काय लोकांचं लय मनावर जास्त घ्यायचं नाही. आपल्याला माहिती आहे आपलं बैलांवर आणि माणसावर किती प्रेम आहे. लोक काय ट्रोल करायला नाव ठेवायला जातात लोक, त्याच्यामुळे जास्त लक्ष नसतं द्यायचं लोकांकडे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या नारळी पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त आपल्याकडे आलेले हिंदकेसरी पिस्टन बावीस अकरा आणि त्याच बैलाचे मालक आज आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार. दादा, काय सांगाल? पिस्टन घाटावर अतिशय सुंदर असा पळतोय आणि जाईल त्या मैदानात गुलालात राहतोय. आज मुंबईला नारळी पौर्णिमेनिमित्त, आगरी कोळी परंपरेनिमित्त तुम्हाला इथे इन्व्हाइट केलंय, काय सांगाल?
आज आपला बैल चर्चेत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इज्जत आहे. लोक आपल्याला आज इज्जतीने बोलावतात इथं. आपण त्यांना प्रेम त्यांचं हे मग हे केलं पाहिजे. आणि आपल्याला इथपर्यंत बोलवलंय म्हणजे आपलं त्यांचं प्रेम आहे म्हणून बोलवलं आपल्याला. त्याच्यामुळे आज आपण मुंबईमध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे आणि अतिशय सुंदर भारी वाटलं.
बरोबर.
थोडं पब्लिक आपल्याला साथ देते, त्याच्यामुळं काय अतिशय आनंद आहे.
दा- दा- दादा, जसे तुम्ही मुंबईमध्ये आता आले, जसं पिस्टनला पब्लिकने बघितलं, पब्लिकचा एकदम भोंगा बसलाय, पब्लिक सोडत नाही पिस्टनला, काय सांगाल?
अहो, लोकांचा प्रेम आहे बैलावर, तेवढं त्यांचं जीव लावलेला आहे बैलावर लोकांचा बी तेवढा. त्याच्यामुळे लोक येते फोटो काढायला, आपण कधी नाही म्हणत नाही. त्यांचा बैल म्हणजे असं आम्ही कधी समजत नाही की आमचा बैल आहे, बैल सगळ्यांचाच आहे, सांभाळतो आपण.
पण दादा, बैल अतिशय मार्क आहे असं आम्ही ऐकलंय, पण तुम्ही बाजूला गेल्यावर बैल मान पण हलवत नाही. दादा, काय सांगाल?
नाही, त्याच्यामुळे शेजारी चालायला लागते त्याच्या बैलाच्या, कारण काय आहे, बैल दुसऱ्याला असं जास्त आवडत नाही. मी असलं की शांत राहतो, त्याला आवाज दिला तरी ऐकतो बैल.
दादा, अतिशय एकदम देखणा बैल बोललं तर सध्यामध्ये तर पिस्टनकडे बघितलं जातं, कारण सुनील मोरेंनी बघितलं होतं, तो, अं, एका मैदानात बोललेलं होतं, पिस्टन हा असा बैल आहे की देवाने त्याला थांबून फुरसतीमध्ये घडवलाय.
तर ते
काय वाटतं दादा, असे वाक्य आपल्या ब- बैलाबद्दल लोक बोलतात?
खूप भारी वाटलं त्यावेळेस ज्यावेळेस तो वाक्य सुनील मोरेंनी पुकारलं, आखीव रेखीव आणि मजबूत बांधा, आणि पुरस्थित घडवलेला हा पिस्टन बावीस नाही, कारण त्याला तेवढा जीव लावलेला आहे, सांभाळलेला आहे तेवढा बैलाला, जीवापेक्षा जास्त त्याला सांभाळतो.
बरोबर. मग दादा, तुम्ही असल्यावर बैल मान पण नाही हलवत दादा, आणि तुम्ही थोडे मागे गेले बैल मारायला लागतो, काय सांगा?
तर आवाज दिला तरी शांत राहतो बैल तेवढा. या- मला एकट्याला ऐकतो बैल. हा सगळं म्हणजे त्याच्या माझं पहिल्यापासून जीव आहे बैलाचा, त्याचा माझ्यावर जीव आहे, त्याच्यामुळं बैलाचा काही विषय येत नाही.
बरोबर. दादा, पिस्टन एवढा पळतो, पण पिस्टनची नक्की पारख कोणी केलेली होती जेव्हा घेताना?
बैलाचे नक्की पार आमच्या शेटने केले होते बापूंनी. ते आज आले नाही तर आज जरा कामात होतं त्याच्यामुळे आले नाही. पण त्यांच्याच नावाने पोहतो, पण त्यांच्या मालकी हातात आहे कबीर बापू शिंदे गुरुदेवाची पुणे आम्ही सिद्धिविनायक गुरु आणि त्यांच्या मालकी हक्काचा बैल आहे.
आम्ही ऐकले दादा, एक कोटीपेक्षा जास्त पिस्टनला मागणी आली होती.
हो, मागणी आली, पण आपण त्याची कधी किंमत केली नाही, कारण आपल्याला त्याची किंमत करायचीच नाही, कारण आपल्याला देवाने दिलेली वस्तू आहे, त्याच्यामुळे आपण त्याची कधी किंमत करत नाही.
कारण पिस्टनचे मालक हे यांना म्हणजे देवाने आपण सगळं दिलेलं आहे, काही कमी नाही यांच्याकडे. पण एक कोटीपेक्षा जास्त रक्कम पिस्टनला येत होती, तरी तुम्ही द्यायचा निर्णय नाही घेतला, काय बोलता?
कारण आपला जीव आहे त्याच्यात, त्याचे त्या पैशापेक्षा आपल्याला त्याने इज्जत जास्त दिलेली आहे. प्रेम लोकांचं एवढं आहे आपल्या बैलामुळे आज इज्जत प्रेम आहे आपल्याला बैलामुळे, नाही त्याचं आपल्याला कोणी विचारलं नसतं. आज आपल्याला मुंबईमध्ये एवढं बोलावलं, एवढ्या मोठ्या ह्याच्यात, मोठ्या कार्यक्रम फेस्टिवल मध्ये बोलावलं आपल्याला, पण त्या बैलामुळे आपल्याला आज इज्जत आहे.
बरोबर. आमच्या आगरी कोळी परंपरा बोललं तर नारळी पौर्णिमा, तिथे तुम्ही आज आलेले, आम्हाला पण खूप छान छान वाटते.
हो,
पण दादा, येणाऱ्या काळात बिनजोडचं मैदान चालू होणार दिवाळीनंतर मुंबईमध्ये, कधीतरी एकदा पिस्टन मुंबईमध्ये पळताना दिसेल का आम्हाला बिनजोडला?
शंभर टक्के, शंभर टक्के दिसणार.
आणि दादा, तो बैल आता पळतोय, बैलाने तुमच्यासाठी एवढं केलंय, पण अं, काही काही महिने होते, काही महिन्यांमध्ये पिस्टनला गुलाल होत नव्हता दादा, खूप बॅटमॅन चालू होता दादा, काय सांगाल?
काय चढ उतार असतो पैलवान मध्ये, एक पैलवान कोणता तरी पडणारच असतो.
बरोबर.
तसं ते हार्दिकचा विषय, कधी आज जिते उद्या कधी हारे, असं काय नाही, संयम ठेवायचा असतो फक्त.
दादा, बकासूर आणि तुम्ही, मोहित शेठ आणि तुम्ही एक सोबत बसता प्रत्येक मैदानात, आणि कधी कधी तर तुम्ही एक सेमीत लागता, पण सेमीत आणि कोणी जिंकतो, तुम्ही एका गाडीवर घरी जाता दादा.
एक आमचं हो, तसं काय नाही, आमचं म्हणजे प्रेम आहे तेवढं, आमची मैत्री आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे हार जीत असते. खेळ आहे, खेळापर्यंतच ठेवायचं, मैत्री मैत्रीपर्यंतच ठेवायची. खेळ झाला आपला मैत्री गळ्यात काढून.
पिस्टन हरला कधी कधी बकासूर हरतो, कधी पिस्टन हरतो, पण लोक ट्रोल करतात दादा, काय सांगाल?
हो, काय लोकांचं काय लोकांचं लय मनावर जास्त घ्यायचं नाही. आपल्याला माहिती आहे आपलं बैलावर आणि माणसावर किती प्रेम आहे. लोक काय ट्रोल करा नाव ठेवायला जातात लोक, त्याच्यामुळे जास्त लक्ष नसतं द्यायचं लोकांकडे. आणि संयम खूप महत्वाचा असतो.
दादा तुम्हाला
आणि क्षेत्रात जेवढा संयम ठेवत तेवढं चांगलं, अतिशय सुंदर आहे.
दादा जास्त प्रश्न नाही, शेवटचा प्रश्न विचारतो, येणाऱ्या काळात पिस्टनचं नियोजन कसं असेल?
आता आहे उद्याच मैदान होतं वीस तारखेला निपटोला, पण ते मैदान आपण कॅन्सल केलंय, कारण आता आम्हाला जायला उशीर होईल, एक दोन वाजता घरी जायला पुण्याला, त्याच्यामुळं बावीस सत्तावीस तारखेला आहे पिस्टन पळायला.
बरोबर. दादा लक्षात द्या, दादांनी चॅलेंज दिलेले आहे, या वर्षी बिनजोडच्या मैदानात पिस्टन आपल्याला मुंबईमध्ये पळताना दि- दिसेल, नक्की दिसेल दादा.
शंभर टक्के.
चला, हे होते पिस्टनचे मालक. दादा, एवढा वेळ तुम्ही आमच्यासाठी दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला.